जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. कुणकेश्वर मंदिरातून आपण निघालो की त्या वाटेतच आपल्याला हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ पाहायला मिळतो. आता आपण इथे आलेलो आहोत. चला तर माऊलींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. इकडेही पार्किंगची व्यवस्था आल्यानंतर आणि हा स्वामी माऊलींचा मठ, श्री स्वामी समर्थ. अप्रतिम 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 असं दर्शन स्वामी माऊलीने आपल्याला दिलेलं आहे. खूपच छान. श्री स्वामी समर्थ दत्त गुरु महाराज माऊली, गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ माऊली. वा, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या मनापासून खूप इच्छा होती की माऊलींचा मठ भेटावा आणि दर्शन व्हावं, आणि माऊलींनी इकडेच दर्शन दिले आपल्याला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु माऊली. मठात आलो, माऊलींनी दर्शन दिलं, इतकं प्रसन्न वाटतं, इतकं प्रसन्न वाटतंय, मी नाही शब्दात सांगू शकत की माऊलींनी किती मोठी कृपा केली आहे. मी आल्यापासून सारखा विचार करतो आहे की कशेळीला बीचवर जायचं, तिकडे येताना मठ आहे, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आणि तिकडे आम्ही गेलो होतो आणि माऊलींचं मठ कुठेतरी भेटावा, मला दर्शन व्हावं, आणि माऊलींनी दर्शन दिलं. मगाशी येतानाच आम्ही पाहिलं होतं की इकडे माऊलींचा मठ आहे, तर म्हटलं यायचं. मग तिकडे फटाफट आम्ही दर्शन घेतलं आणि इकडे आता आलो. खूप छान आहे, खूप छान. हे बघा, खूप छान. श्री स्वामी समर्थ गुरु महाराज.
आत्ताच माऊलींचं दर्शन घेतलं आणि आता निघालेलो आहोत आम्ही परतीच्या प्रवासाला. पण परतीच्या प्रवासाला जाताना मध्ये एक छान असा स्पॉट आहे, त्याचा ब्लॉग मी बनवलेला आहे. तरी पण आता म्हटलं की जाता जाता हा एकदमच छोटा ब्लॉग होईल, सो that आता माऊलींची भेट घेतल्यानंतर आता चाललेलो आहे आणि त्या निसर्गाचा देखील आनंद घ्या. चला तर श्री स्वामी समर्थ. तर फायनली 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 आपण आता पोहोचत आहोत. तुम्हाला हळूहळू पवनचक्क्या मोठ्या होताना दिसत आहेत, त्या म्हणजे आपण पवनचक्क्यांच्या जवळ आलेलो आहे, पवनचक्क्या पाहण्यासाठी आहे बघा. हो हो हो. आणि तो जो स्पॉट जे मी तुम्हाला बोललो ते तुम्ही माझ्या खूप आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिला असेल, तो स्पॉट पाहण्यासाठी आणि निसर्गाचं सौंदर्य निहाळण्यासाठी म्हणून आपण आलेलो आहोत. खूप भारी आहे, म्हणजे तुम्ही तो बघाल ना स्पॉट, वा. हो हो हो. त्यावेळेस तो मोबाईलवर शूट केलेला, यावेळेस आपला कॅमेरा आपल्या सोबत आहे, आपला मित्र आहे बघा. ओ हो हो हो, ओ my God, oh my God. आपली फ्लाइंग क्वीन इकडे पार्क केलेली आहे, तिला हवा लागण्यासाठी म्हणून ही पवनचक्की. वा वा वा. दुसरी गोष्ट म्हणजे <laughs> पार्किंग फ्री नाही आहे, पार्किंगचे पैसे आहेत आता. मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा नव्हते काहीच. ओके, बाहेर इकडे खाण्यापिण्याची पण दुकानं आहेत, म्हणजे फास्ट फूड आहे, खेळणी वगैरे आहेत, जर तुम्ही लहान मुलांना घेऊन येत असाल तर. मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा एवढ्या सगळ्या गोष्टी काहीच नव्हत्या, खूप रेअर. आणि येस, ही बघा पवनचक्कीची रांग तुम्हाला अजून पण दाखवतो मी. इथे मे बी स्पोर्ट्स पण होतात वाटते काही. अच्छा,
Zipline आहे, zipline इकडे घेऊया आपण.
रोप zipline. हां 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 हां, जाऊया, भारी आहे.
जाणार आहे, चला जाऊया, परत येता येईल काय? चला परत येत नाही ना. चालत यावं लागेल मग.
परत हो. आता खूप म्हणजे खूप गोष्टी डेव्हलप झाल्यात, खूप नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळत आहेत. हा आहे एंट्रन्स, खूप भारी. संतुबुवा यावेळेस एक संतुबुवांना नवीन स्पॉट दाखवायचा होता, तो दाखवायला मिळाला.
फर्स्ट ट्रिपमध्ये नेक्स्ट विजिट माझी.
येस. <laughs> आणि हे बघा बाजूला पवनचक्क्या, खूप छान अशी इथे लॉन बनवलं आहे. हा पूर्ण नजारा काय भारी वाटतंय. नजारा म्हणजे नजारा जबरदस्तच आहे, काय प्रश्नच नाही म्हणा. लॉनमध्ये प्रवेश निषिद्ध आहे. खूप छान अशी बसायची व्यवस्था पण, म्हणजे खूप भारी वाटते, खूप भारी वाटते असं केलेलं आहे. आणि हे बघा बाजूला पवनचक्क्या मोठ्या मोठ्या, तुम्ही बघू शकता ना, जवळून पवनचक्क्यांचा फील घेऊ शकता. हो वाव. सुम्या भाऊ त्याच्या मित्राला दाखवतोय काहीतरी. संतू बुवांना खूप आनंद झाला आहे, त्याने बघितला, तो म्हणाला माझी मुलगी येऊन इकडे इतकी खुश होईल, पुढच्या वेळेस फॅमिलीला घेऊन आलो की हा स्पॉट फिक्स असणार आहे. जसं मागच्या वेळेस तो आला होता कशेईला आणि त्याने त्याच्या लिस्टमध्ये त्याची नोंद करून घेतली होती, तसा हा स्पॉट पण त्याच्या लिस्टमध्ये रजिस्टर झालेला आहे. येस मान हलव, येस हो, येस येस. <laughs> कडक. इकडे आल्यानंतर भावा तुझा अनुभव
इकडे आल्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल तर मी सर्वात पहिले तर म्हणजे विंडमिलच्या एवढ्या जवळ पहिल्यांदाच आलो आहे, त्यामुळे हो, म्हणजे एवढ्या जवळ कधी गेलोच नव्हतो, तर त्याची ॲक्च्युअल साईज काय असते ते आज कळलं मला.
लाईफमध्ये पहिल्यांदा?
जेवढं आपण कधी म्हणजे लांबून बघतो प्रवासात पण असं लांबून दिसतात, पण त्याच्यात आणि ह्याच्यात ॲक्च्युअलमध्ये भरपूर डिफरन्स आहे. सेकंडली इकडे आल्यानंतर असं वाटतं आहे की मोठ्यांपेक्षा इकडे लहान पोरांना पण खूप चांगली सोय केलेली आहे. गार्डन आहे, प्ले एरिया आहे, zipline आहे आणि भरपूर बाय टाईम स्पेंड करण्यासारखं आहे. त्या तिकडे समोरच आपला देवगड किल्लासुद्धा दिसतो आहे. तर मी इन फ्युचर कधी इकडे आलो तर माझा शेड्यूल कसं आहे की फर्स्ट ऑफ ऑल सर्वात पहिले मॉर्निंग फर्स्ट व्हिजिट असेल कुणकेश्वर मंदिर. त्यानंतर येताना ऑन the way आता आपण जिकडे स्वामींच्या मठात थांबलो होतो स्वामींचा मठ करून थर्ड पॉईंट इकडे करून या गार्डनला व्हिजिट करून तिकडनं देवगड किल्ला करायचा. इकडनं निघालात की ऑन the way आपल्याला कशेली पडेल. कशेलीची आपण सनसेट पॉईंट तिकडे बघू शकतो. सनसेट केल्यानंतर ऑन the way जाता जाता मग आपण पावसला स्वरूपानंद महाराजांचं मंदिर आणि हां स्वामी स्वरूपानंदांचं मंदिर आणि सूर्य मंदिर एक आहे, तर ते करून आपण निघू शकतो.
स्वामी स्वरूपानंदांचं.
म्हणजे एक दिवस पूर्ण स्पेंड होईल आपल्याला या शेड्यूलमध्ये, पूर्ण दिवस घालवता येईल, इन्क्लुडिंग travel टाईम. का रत्नागिरीवरनं इकडे येण्यासाठी तुम्हाला 2.5 तास लागतात ट्रॅव्हलिंगला, तर ट्रॅव्हलिंग तुम्ही 5 तास पकडून चला, त्या हिशोबाने प्लॅन करा जर करत असाल तर. ओव्हरऑल जर इकडे यायचं असेल तर एक पूर्ण दिवस द्या, तरच तुम्हाला त्याचा आनंद त्याचा येईल तुम्हाला.
ओके,
कारण कशेलीत पण तुम्ही सनसेटसाठी थांबाल तर बऱ्याचपैकी तुम्हाला तास ते 1.5 तास गेला तर टायमाच्या अगोदर जावा, तरच तुम्हाला ती ॲक्च्युअल मजा येईल सनसेटच्या आधी.
सनसेटच्या आधी.
एक्झॅक्टली इकडनं पण सनसेट होऊ शकतं तसं, पण ती वाईब्स वेगळी आहे कशेलीला, की ऑलमोस्ट लोकं आलेले आहेत तिकडे फक्त सनसेट बघण्यासाठी, फक्त सनसेटसाठी. आता बघू, आम्ही इकडनं निघतो आहेत देवगड किल्ला करून. जर ऑन the way असं वाटलं जाण्यासारखं असेल, टाईम असेल, सनसेट झाला असेल तर ऑब्व्हियसली आम्ही तिकडे एक व्हिजिट करूच. ऑर एल्स मग पुढचे पण शेड्यूल आहेत. Already we are running late now, so let's see what happens.
Yes, main काय होतं माहिती आहे, संतूला एक नवीन स्पॉट दाखवायचा होता. आता काय दाखवायचं ह्या विचारात आम्ही पडलो. कशेळी तर त्याने पाहिलेला, कशेळी त्याला आवडतंच. तो म्हणाला की एनी टाईम कशेळीला एनी टाईम जाऊ शकतो. पण म्हटलं ह्यावेळेस आलाय तर एक चीज होऊ दे, अजून पण त्याला काहीतरी नवीन काहीतरी पाहू दे. तर ते बोलतो ना, माऊलींची इच्छा होती, माऊलींनी बोलवून घ्यायचं होतं. तर येस, शंभू महाराजांनी बोलवून घेतलं, आम्ही आलो, माऊलींचं दर्शन झालं, स्वामी माऊलींचं दर्शन झालं. खूप भारी झालं, खूप भारी झालं, खूप भारी
खूप छान, खूप मठ खूप छान सुंदर होतं.
मठ ना.
हां, आणि ज्यांनी बांधलं आहे ते पण खूप डेडिकेटेड भक्त आहेत, त्यामुळेच त्यांच्या हातून एवढं मोठं कार्य घडलं आहे. स्वामी येऊन बसले त्यांच्या जागेवरती.
येस,
सर्वांना
लोक काय करतात माहिती आहे, लोक ना त्यांच्या आयुष्यात अशी दुःखद घटना घडली ना की ते त्याला वेगळ्या वेने बघतात की आम्ही एवढं देवाचं करून देवाने आम्हाला काय दिलं. पण ॲक्च्युअली तसं नसतं. आता जे तुम्ही आतमध्ये देवदूत म्हणून जे फोटो होता ज्यांचा गावकर म्हणून, तर तो ज्यांनी मठ बांधला त्यांचा मुलगा होता आणि त्या मुलाच्या स्मरणार्थ त्यांनी तो मठ बांधला होता.
अभिषेक.
त्याची आई, त्याच्या बाजूला त्याच्या आईचा फोटो होता. तर त्या दोघांच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या स्मरणार्थ त्यांनी फोटो बांधला आणि त्या मुलाचा शौक घेऊन त्याची आई देखील देवाघरी गेली. असा तो मठ स्थापन झाला. पण शेवटी कसं असतं माहिती आहे का, जगात यायचं आहे तर एक दिवस जायचं तर आहेच आणि ते काय आपल्या हातात नसतं. जेवढं आपलं या इकडचं म्हणजे कार्य असतं पृथ्वीवर, आपल्याला देवाने ज्यासाठी पाठवलेलं असतं, तेवढं तुमचं कार्य पूर्ण झालं की तुम्हाला जायचंच आहे. तर त्यामुळे कधी देवाला दोष देत बसू नका. फक्त एवढंच की आयुष्य जगा, चांगल्या मार्गाने जगा, अध्यात्मातून जगा, तर त्याचा खरंच बेनिफिट असणार. बाकी आता मी तुम्हाला इथे अध्यात्माच्या <laughs> गोष्टी सांगणार नाही आहे. आता आनंद घ्या निसर्गाचा. चला तर, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्या लहान मुलांना खेळण्यासाठी, की त्यानंतर तिकडे बसायला वगैरे खूप छान केलेलं आहे.
भाजी घेऊन आले.
ओके, अजून पण इकडे काम चालू आहे थोडं सुधारणा करण्याचं. खूप भारी. हे बघा, खूप छान छान अशा गोष्टी केल्या गेल्यात. इकडे हा हार्टवाला शेप आहे, तिकडे पण जाऊया आपण. आणि वाव, नाखवा. <laughs> श्री स्वामी समर्थ.
इकडे शेतकरी पण आहेत.
तिथे बसायला खूप छान केलं आहे. हे बघा, असं येऊन तुम्ही इथे बसू शकता. मागे तुमच्या beach आहे, त्याचा आनंद घेऊ शकता. दुसरा एक ऑप्शन आहे, जर पवनचक्क्या बघायच्या आहे तर तिकडे बसू शकता आणि जर beach बघायचं आहे तर इथे बसू शकता. आणि हा बघा, हा तुमच्या समोर असा beach असणार. समुद्राचा आनंद, खळखळाट, तो आनंद, वा वा. हो हो हो, काय अप्रतिम अप्रतिम दिसतंय, काय नजारा आहे. आहा, हा जो स्पॉट आहे ना, या स्पॉटवरून जो नजारा दिसतो तो इतका अप्रतिम आहे, इतका अप्रतिम आहे, म्हणजे काय सांगू किती अप्रतिम आहे.
इकडे त्यांनी एक इलेक्ट्रिक बाईक ठेवली बाहेर.
हा बघा, हे पूर्ण असं पसरलेलं आहे इकडून. आणि यस, आपण इकडून आलो आणि फायनली आपण या स्पॉटला पोचलो आहे. आणि इथून जो नजारा आहे ना तो इतका अप्रतिम आहे, किती जबरदस्त वाटतंय. आता मला वाटतं 4:30 वगैरे वाजले असतील कदाचित,
4:30 कुठे, 5 वाजा, 5 वाजून गेले, 5:10.
5 वाजून गेले.
तर आपण स्वामींच्या मठात गेलो आणि त्यानंतर आपण इथे आलो. हा स्पॉट तुम्हाला कसा वाटला हे मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही पाहिलं आहे, पण तेव्हा मोबाईलवर शूट केला होता. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.